Sakha Maza Pandurang मालिकेतल्या तुमच्या भूमिका प्रेक्षकांना काय सांगाल, कशा आहेत भूमिका?
एकदम मस्त आहे. पांडूची भूमिका एकदम मस्त आहे आणि सखूची पण भूमिका एवढीच मस्त असेल.
माझं जे बोलायचं ते तू बोललास.
हो.
मग मी काय बोलू?
बरं, तुझी आता परत पहिल्यापासून तू सांग की तू कुठली भूमिका करते, ही भूमिका काय आहे हे तू सांग.
मी सखूची भूमिका करते आणि ही भूमिका खूप छान आहे.
कॅमेराकडे बघून सांग सगळं.
मी सखूची भूमिका करते आणि ही भूमिका पण खूप छान आहे. मला विठुरायाशी बोलायला खूप छान वाटतं.
तुझी भूमिका कुठली आणि काय आहे ते सांग.
मी पांडू. मला पण खूप म्हणजे खूप आवडते पांडूची भूमिका आणि आवडतच असणार आहे.
बरं सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल की लहान मुलांसाठी लेखन करणं जरा टफ जाते का किंवा मजा येते ह्यांच्यासाठी लिहायला?
खूप खूप मजा येते. म्हणजे टफ असतंच ते, कारण जेवढं साधं लिहायचं किंवा जेवढं सोपं लिहायचं ते सगळ्यात कठीण असतं, कठीण मानलं जातं. पण ते एक आव्हान म्हणून जर का त्याच्याकडे बघितलं तर ते तेवढंच होत जातं आणि ही मुलं तेवढ्या पद्धतीने आपल्याला प्रतिसाद देतात, त्याच्यामुळे ते सहज शक्य होऊन जातं. म्हणजे अगदी कालच आम्ही एक प्रसंग शूट केला. आता जे मंदिर बघितलं त्या मंदिराच्या वरती ही दोघं जण मुलं जातात. हा प्रसंग लिहिला, पण तो सहजगत्या केला यांनी, या दोघांनी त्या पद्धतीने तिथे वरती जाऊन केलं, तर त्याच्यामुळे असं वाटत नाही की आपल्याला काही कठीण जातंय. इतक्या सहजतेने हे पार पाडतात.
बरं, मला रेवंतला विचारायचंय की तुला पांडुरंगाच्या लुकसाठी ना आजीने काळं केलेलं आणि तो लुक कॅरी करायला तुला कसं काय वाटलं रे, अरे मला काळं करतायत आता सगळेजण?
मला मेकअप काळं केलं मला खूप आवडलं. मग
त्याची आई बोलत होती, तुला बघायचं होतं ना काळं, मी जर काळं असतो तर मी कसा दिसलो असतो बघ आता.
आणि तुला विठुरायासारखं उभं राहायचं होतं ना त्यावेळेला, तर ते किती वेळ उभा होतास आणि किती वेळ असं डिरेक्टर सरांना सांगावं लागलं की नीट उभा राहा करून?
एकदा पण नाही.
एकदम नाही. बरं सखू, तुझे पण कॉस्ट्युम्स खूप छान आहेत, म्हणजे पलकर पोरकं असे छान कॉस्ट्युम आहेत. तुला कसं वाटतंय ते वापरताना?
छान वाटतंय.
आणि जेव्हा तुला कळलं की असं छान कॉस्ट्युम मध्ये आपल्याला करायचे आहे आपली भूमिका आणि असा कॉस्ट्युम तू स्वतःला बघितलं स्वतःला, तेव्हा काय सांगशील?
तेव्हा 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 तेव्हा
शाळा आणि हे वेगळे असतात ना ड्रेस, आणि फर्स्ट टाइम परकर पोलका घातलेला,
हा. नाही, फर्स्ट टाइम नाही, आधी पण घातलेलं.
पण मग आवडतं का तुला?
तू त्यात कम्फर्टेबल आहेस? <laughs>
हो, कम्फर्टेबल आहे, पण आवडत थोडी.
आवडतं थोडंसं. बरं, तुम्हा दोघांनाही सेटवरती तयार व्हायला किती वेळ लागतो आणि सगळ्यात जास्त वेळ कोण घेतं तुमच्या दोघांमध्ये?
मला सगळ्यात जास्त वेळ लागतो कारण की मला धोती घालावी लागते.
मला 1 तास लागतो आवरायला.
एक तास, तासभर सखू तयार होत असते?
मेकअपच अर्ध्या तासाचा असतो तर.
मुळात हा 2 मिनिटात बाहेर येतो आणि ती 5 मिनिटात बाहेर येते.
एक तास.
प्रत्यक्षात दोघे फार लवकर तयार होतात, म्हणजे बाकीच्यांना अधिक वेळ लागतो, मोठ्या मंडळींना अधिक वेळ लागतो, या दोघांना काहीच वेळ लागत नाही. कारण ना यांना त्या तयारीसाठी लागणारा वेळच मुळात ओरिजिनल यांच्याकडे असल्यामुळे त्या गोष्टीच काही नसतात की याला काहीतरी आता झाकायचंय, काहीतरी करायचंय, असा भाग या दोघांकडेही नाही. त्यामुळे फार पटकन हे तयार होऊन येतात आमच्याकडे.
Yes sir. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल की ही मालिका का बघावी तुम्ही?
मी सांग.
पण तुम्ही माझ्याकडे का बघितलं? तुम्ही सांगणार ना.
मग तू पण तू सांगू शकतेस ना.
पण तुम्ही सांगणार ना.
ही प्रेक्षकांनी मालिका यासाठी बघावी की सखूचं निर्व्याज प्रेम, सखूची भक्ती, सखूची श्रद्धा, सखूचा विठुरायावरती असणारा विश्वास आणि त्यांचं एकमेकांशी असलेलं नातं हे जर का आपण सुद्धा अंगीकारलं तर सखूच्या मार्गातील अडचणी जशा विठुरायाने सोडवल्या तशा आपल्या मार्गातील अडचणी सुद्धा विठुराया सोडवू शकतो. हा भाग किंवा ही प्रेरणा या मालिकेकडनं मिळेल यासाठी प्रेक्षकांनी ही मालिका बघावी.
Thank you.
Thank you so much.